जय भवानी हायस्कूलच्या वतीने गढी गावात विद्यार्थ्यांच्या दिंडी सोहळ्याचे आयोजन. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहीकर. गढी गावातील नागरिकांना प्रत्यक्षात पंढरपूर दिंडी वारीला जाता आले नाही, परंतु जय भवानी शाळेतील विद्यार्थ्यांनी काढलेल्या दिंडी वारीत सहभागी होऊन आनंद घेतला. गढी येथील जय भवानी हायस्कूलच्या वतीने गढी गावात विद्यार्थ्यांची दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून टाळ मृदंगांच्या गजरात ही दिंडी येताच या गावातील ग्रामपंचायतच्या वतीने एकवीस तोफांची सलामी देऊन गावातील महिलांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढून विठ्ठल रुक्मिणी व विनेकरी झालेल्या विद्यार्थ्यांचे पूजन करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे, उपसरपंच राजूभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य गैरीनाथ उगलमुगले, अमोल ससाने यांच्या वतीने दिंडीत सहभागी झालेल्या सुमारे पाचशे मुलांना केळीचे वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक राठोड सर, कचरू महाराज शिरसाट, भीमराव शिरसाट, अनिल गोंजारे, सुशील शिरसाट, गायकवाड गोवर्धन, अनिल मगर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे माजी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष महेश काका सिकजी, गोकुळ शिरसाट आणि मोठ्या संख्येने नागरिक, महिला व शिक्षक वर्ग या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन उपस्थिती दर्शवल्याचे पाहावयास मिळाले.
आणि जे लहान मुलगा आहे का त्याच्या हातात देते ती. जे लहान मुलगा त्याच्या हातात देते. फक्त जे लहान मुलं आहेत त्यांच्या हातात. लहान आहेत पाठीमागे जाऊ दे. लहान मुलं पाठीमागे.